नमस्कार मित्रांनो, आज आपण मगाशी एक तासाभराच्या आधी नाशिकमध्ये पोहोचलो होतो. तर ह्याच्या आधी मित्रांनो खरोखर ज्या फंट्याची मुलाखत घेतली आणि फंट्याचं दर्शन करून ती एका जोट्यात दोघं जण पळाले आणि ह्या नाशिक गावाचं खरोखर चौदा देशात नाव केलं आणि पुसेगावचं हिंदकेसरी महाराजांच्या आशीर्वादानं गुलाल भेटला. मित्रांनो, आज आपल्या समोर आहेत, आज त्यांच्याच घरी आलो आपण. दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा मला.
मी सुनील रतन बोरगुडे, राहणार नैताळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
दादा, किती मोठा आनंद आहे हो नाशिक भागामध्ये आज पुसेगावचं हिंदकेसरीचं मानाचं गुलाल भेटलंय.
या गुलालाचा आनंद म्हणजे अक्षरशः गगनात मावत नाही. या गुलालासाठी आम्ही इथनं निश्चय खूप मोठा करून गेलो होतो की हा गुलाल अं, सेवागिरी महाराजांनी आमच्या चरणी अं, लाग द्यावा आणि तो महाराजांनी आमच्या चरणी खरोखर अं, मोकळ्या मनाने गेल्यामुळे शंभर टक्के दिला आहे.
दादा, किती मोठं, किती दिवस अं, स्व- ही स्वप्न होतं ते पूर्ण झालं. किती दिवस आज पुसेगावचं आहे किंवा पुसेगावचं किती दिवस झाले की ही स्वप्न खरोखर दहा दहा वर्ष लोकांना पुसेगावचं हिंदकेसरीचा गुलाल भेटला नाही, पण खरं आज नाशिक गावामध्ये, आज तुमच्या गावामध्ये आज गुलाल भेटलाय.
या पुसेगावच्या गुलालासाठी आमचा जो पूर्ण मतोबा ग्रुप आहे, पूर्ण ग्रुपची इच्छा होती का एक एक तरी हिंदकेसरी मैदान आपल्या बैलाकरता आपण करायचं. आणि खास करून आमचे अं, जे आम्ही प्रेमाने साडू म्हणतो आणि master mind king maker तेच, त्यांचं स्वप्न होतं का आपण याला हिंदकेसरी करणार आणि करणार, आणि त्यांनी ते आज करून दाखवलं.
मग ग्रुपचे master
खरोखरच आज अं, काय प्रार्थना केली होती महाराजांना?
महाराजांना एकच विनंती केली होती की महाराज तुमच्या पंढरीत येतोय, केवळ बक्षिसासाठी नाही तर फक्त तुमचा जो गुलाल तो आमच्या कपाळी लागला पाहिजे. जे पण काही आम्हाला बक्षीस भेटल ते तुम्ही आम्ही तुमच्या चरणी अर्पण करूनच येणार. फक्त आम्हाला गुलालाची अपेक्षा आहे, बक्षिसाची कुठलीही अपेक्षा न करता आम्ही तिथे गेलो होतो.
ते महाराजांनी शब्द ऐकला आणि ते स्वप्न तुमचं पूर्ण केलं.
हो, स्वप्न पूर्ण केलं.
तेव्हा गट निघाला तेव्हा काय सीमेची कशी धडपड होती किंवा काय होते?
आम्हाला टॉपचं सगळं काही होतं ते ग म्हणजे फायनलच्या ज्या गाड्या होत्या त्या आम्हाला गटामध्येच होत्या. फक्त महाराजांनी एकच सांगितलं, फक्त गट निघू द्या, आम्ही फायनलला काहीतरी करणार. महाराजांनी ऐकलं आणि आम्हाला गटाचा गुलाल दिला. तिथूनच निश्चय झाला का आपला फायनलला गुलाल असणार म्हणजे असणार.
आता कसं नियोजन झालं होतं फंट्याचं आणि आपल्या बैलाचं?
नियोजन आपलं आधी वेगळं होतं. नियोजन वेगळं झाल्यानंतर आम्ही समोरच्यांनी हा नाही हा नाही याच्यामध्ये पडलं आणि अचानक अ, आमचे मास्टर माइंड टिलू शिंदे यांनी सुचवलं आपल्याला हा नाही हा पैरात बैल पळवायचा. विशाल भाऊ ढोकरट त्यांचा फांट्या. आम्ही दोन दिवस आधी अक्षरशः तिघं चौघं जण झोपलो नाही. मी असेल, ज्ञानेश्वर बनसोडे असेल, ऋषी भाऊ असतील, टिलू भाऊ असतील, आमचे तीन तीन तास कॉन्फरन्स फोन चालले, आपल्याला असं नाही असं नियोजन करायचं आहे. कोणी काही म्हटलं तर हीच गाडी पळवायची. आम्ही तीच गाडी पळवली आमच्या निर्णयावरती. कोणी सांगितलं तो बैल असा करील तसा करील, तुमचा जरी कमी निघाला तो जास्त निघाला, जे आपल्या नशिबाने होईल ते होईल, पण आम्हाला हीच गाडी पळवायची, या गाडीवरतीच आपला फायनल करणार, ही आम्ही नि चौघांनी निश्चयाची गाठ बांधली होती.
आता फक्त अंतर दहा किलोमीटरचं अंतर आहे त्या गावामध्ये ह्या गावामध्ये, दोन्ही गावाला पुसेगावचं हिंदकेसरी म्हणजे एक जुळूनच आलेलं आहे.
आणि जुळून योग जुळून आलेले.
आता किती संघर्ष करायला लागतोय दादा, किती का आता पडद्याच्या पाठीमाग भरपूर जण आहेत, भरपूर जण कष्ट करतात, ते पडद्यासमोर येत नाही, काय सांगशील?
नाही, पडद्यासमोर आणणारे खास हिरो म्हटले तर सगळ्यांचं अं, जे योगदान असेल ते तुमचं आलंय आज. जे तुम्ही सर्वांच्या प्रत्येक नंदीच्या घरी जाऊन जे दर्शन घेताय यातच म्हणजे आमच्या नाशिककरांकडून तरी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे.
मित्रांनो बघा आज किती प्रेम येतं. आज खरोखर आज बैलगाडी क्षेत्रामध्ये जे आपण शब्द दिला होता ते आपण पूर्ण करतोय. कोणी किती जर कमेंट केल्या तुम्ही जाणार का, येणार का, आमच्या भागात येणार का, शंभर टक्के आपण ते पूर्ण पण करतोय. आज खरोखर मास्टर मॅन म्हणलं तर आज इथं आहेत म्हणलं तर का तर आज काय सांगशील दादा, आज हिंदकेसरीचा गुलाब भेटला मास्टर मॅन तुम्हाला समजलं जात आहे.
काही आनंद आहे, जुळून आल्या गोष्टी म्हणून झालंय. बैले पळाली निष्ठ मास्टर माइंड वगैरे काही नाही राहत. <clears throat> बैले पळावं लागतं, पण योगायोग जुळून आले सगळे. आम्हाला तो बैल काही जास्त मैदान पळेल, दोन बैलात आदतमध्ये पळेल होता, पण एक पळ चांगला वाटला, बैल चांगला आहे आपल्याला पुरल. आम्ही त्यांच्या गोड्यात पळतो, बैल हाकतो, त्याच्यामुळं वाटलं एक बुवा ही गाडी जुळल, त्याच्यामुळं आम्ही ती गाडी पळवली असं.
जेव्हा घरातून निघला होता कुठल्या विचाराने निघला होता का तर सगळ्यात टॉपचे सगळे टॉपचे नंदी येणार होते तिथं?
आम्ही मी आता पंचवीस वर्षापासून खेळत आहे. <clears throat> घरून मी कधीच विचार करून निघते नाही. आम्ही निघायचं ते मोकळं निघायचं, जे होईल ते पुढं पाहायचं. आम्ही कधी गुलालाच्या आशा नाही गेलो नाही मै- मैदानात कधी वाटलं एवढे मोठा बैल पाडू हे करू, ते कधीच आम्ही विचार केला नाही. आम्ही गेलो का खेळायचं तर खेळायचं, मग ते पुढं काही हो, छोटा असू मोठा असू, आम्ही हे हे निश्चय करून कधीच घरून निघालो नाही. कोणताच निश्चय करेल नाही आजपर्यंत आम्ही घरून निघालो.
कोणत्या कोणत्या तासावर गाडी होती?
<clears throat> ग- पहिली आठ नंबरला होती घाटाला, सहा नंबरला, आणि नंतर आठ <clears throat> सेमीला नऊ नंबरला होती आणि फायनलला नऊ नंबरलाच होती गाडी.
सहा नंबरला, नऊ नऊ नंबर, फायनलला नऊ नंबरला सर.
म्हणजे सेमी फायनल नऊ नंबर लकीच ठरलं.
लकीच ठरलं, लकी योगायोगच लकी होते सगळे.
लकी स्टार.
असं आमचं दोन दिवस अगोदर ठरलं का हा बैल न्यायचा तर हाच बैल न्यायचा, बाकी मग कोणी काही म्हणू, गण दबाव दबाव आले, फोन आले, हे आले ते, आम्ही काही कोणाला ब- दबावला बळी पडलो नाही आणि आम्ही कोण दबा बळी पडती नाही. आम्ही आम्ही निघालो तर निघतोच असं.
मग
घोड्या बायला तर तेच आहे आमचं, बायला बायला तर तेच आहे. आम्ही कधीच आशा ठेवीत नाही का बैल आपला का बुवा इडं जाईल आणि ह्याच बैलाला पाडलं पाहिजे त्याच बैलाला पाडलं पाहिजे, अशी आशा नाही राहत आमची. आम्ही मोकळं खेळतो, मोकळंच खेळतो, त्याच्यामुळं आमचं मोकळंच राहतं काय जवळ म्हणजे नव्याण्णव टक्के आमचं नियोजन फेल जातच नाही असं. आणि आम्ही कधी इच्छा बैलालाही बैलाबरीची इच्छाच नाही ठेवती का बैलाने हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे, तोची तो आपोआप करतो. फक्त आम्ही मन मन मोकळेपणाने जिडं तिडं जातो असं.
म्हणजे काय ते आपलं न्यायचं, जेव्हा मार खाल तेव्हा यायचं, कोणाला आर करायचं कोणाला कार करायचं नाही.
हां न्या बस, हा काहीच नाही. आपली गाडी भरली पडली, आपली गाडी भरली घरी झाली, आपला गुलाल घ्यायचा घरी यायचं. बाकी कोणाला आम्ही बोलती नाही काही नाही ना, आपण कोणात पडतीही नाही. आम्ही आपला बैल भला आपण भला असं राहतं.
आज साधारणतः चारशे किलोमीटरचं अंतर आहे आज इथून.
हम्म.
आज एवढा मित्रांनो, आज खरोखरच आम्ही बघण्यासाठी आलो किती अंतर. आज जी वारी आम्हाला नंदीनं बोलायचं एक रूपात मित्रांनो, चारशे वीस किलोमीटर अंतर आहे कराड ते आज ही नाशिक गाव आहे यांच्यातलं, पण ही चारशे वीस किलोमीटरचं अंतर आज खरोखर अ- अक्षरशः डोळ्यात पण येते की ही लोक इथून लांब मित्रांनो कसं का पण इथून भरून येणं सुखाचं कुठली गोष्ट नाही. का तर मित्रांनो खरोखर आज एवढं मन भरून येते की जी आज ह्यांचं प्रेम बघून आज ह्या नाशिककरांचं जे मित्रांनो खरोखरच जे लय बैलगाडी क्षेत्र मित्रांनो खूप येड आहे बरं का. का तर जे प्रेम बघतो ना यांचं, आज आपण अनेक गोष्ट बोलतो की तिकडं बैल आपला न्यायचा कसा, मित्रांनो तिकडं बैल आणा कसा, पण हिथनं कशी येतात कधी विचार केला का? पण मित्रांनो आपल्या ज्या भागात येतात तुम्ही शंभर टक्के सपोर्ट करा, ह्यांना कुठला कमी पडता देऊ नका. तर ही लोक एकदम मावळी लोक आहेत, यांचा परिवार बैला तर एकदम जबरदस्त आहे, ह्यांचं सगळं असून येईल. फक्त आपल्याला मित्रांनो एक प्रेम आहे का तर मैत्री खूप वाढली बैलगाडी क्षेत्रातून, मैत्री खूप वाढली. दादा काय किती लोक जोडत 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 गेले?
भरपूर. आमचा ग्रुपच लय मोठा आहे. लहान पोरापासून फार म्हाताऱ्या माणसाचा ग्रुप आहे आमचा. ग्रुपचाच जास्त सपोर्ट आहे आमच्यापेक्षा, कारण आपण किती पळवलो तर फायदा नाही. आपल्या मागं जाऊ वळून बघतो ना आपण, तेव्हा चार जण पाहिजे तर जाण्यात कुठं मजा आहे. नुसतं एकटं पळून काही मजा नाही. त्याच्यामुळं मागचा जेवढा परिवार आहे आमचा तो जास्त सपोर्ट आहे. जे आमचे शेजारी गावाले जोडीदार आहे आमचे, पुंडलिक दाराडे झाले, हे झाले आपले सर्जेराव बोरगुडे झाले, ज्ञानू ज्ञानू झाली. आता ज्ञानू काय, ज्ञानू तर टीमच आहे, ज्ञानूचं काय, पण बाकीचे सपोर्टचे भरपूर मुलं आहे. असं जसं विशाल घायाळ झालं, भैया झालं, अं, संकेत घायाळ झालं, भरपूर म्हणजे आ- लय चाहते आहे आमची. त्याच्यामुळं आम्हालाही कुठं फिरायला बाहेर निघायला काही तसं मनात काही येत नाही असं.
मित्रांनो
आणि केव्हाही निम्म्या रात्री सर्वांना फक्त एकच मेसेज टाकायचा का आपल्याला या या मैदानाला जायचंय. कोणी कधीच मैदानाला बैल जर निघाला तर कधीच नाही म्हणणार नाही.
एवढं ब- बैलावर प्रेम आहे ना,
म्हणजे बैलावरती सर्वांचं एवढं प्रेम आहे.
म्हणजे एक बैलगाडी क्षेत्र वेगळंच आहे ना, एक घरातलं गत म्हणजे जसं आपण मुला समजतो तसं बैला समज आहे ना, म्हणजे प्रेम आहे, फळ भेटला आहे ना.
वेगळं बैलाला सांभाळतो.
पहिलाच हिंद केसरीचा गुलाल ना मित्रांनो बघा,
पहिला हिंद केसरीचा गुलाल, बिनजोडचे भरपूर गुलाल, पण हिंद केसरीचा अं, जे गुलाल आहे हा पहिल्यांदा.
एक असं म्हणतात की पैलवान एक तर घरात पाहिजे आहे की नाही, असा पैलवानचं एक नाव एक हिंद हिंद केसरीचं महाराष्ट्र केसरीचं नाव पाहिजे. पण आज तुमच्या घराण्याला आज पुसेगावच्या हिंद केसरीचा मान भेटला आहे की ना मामा, किती म्हणजे आज काय पिढी पिढी नाव लागत गेलं आहे ना.
हो, पिढीन पिढी नाव लागलं
एक सरपंच झाला तरी त्याचं आयुष्यभर नाव होतं, या घरात सरपंच पद होतं, तसं आज तुमच्या गावात म्हणजे आज तुमच्या घराण्याला एक हिंद केसरीचं नाव भेटलं.
सरपंच पद होतं.
मित्रांनो खरोखर खूप आनंद झाला. आज लय काय वेळ घेत नाही मित्रांनो, खूप लांबचा आपण प्रवास करून आलोय. आज खरोखर दादा आज चार शब्द बोलला, आज तुम्ही मला भेट दिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून, नाशिककरांचं मनापासून धन्यवाद.
आणि तुमचंवालं पण एवढ्यासाठी एवढ्या लांब आमच्यासाठी आले, आज कोणी कोणासाठी करणार नाही. तर अमरदादाचं आणि पवनदादाचं खरोखर मनापासून धन्यवाद.
तुमचं प्रेम असंच राहू दे.